समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. अंकलखोप तालुका पलूस येथे महात्मा बसवेश्वर यांची जयंती उत्साहात संपन्न झाली. बसवेश्वर जयंतीनिमित्त श्री बसवेश्वर मंडळ व वीरशैव प्रभू स्वामी मठाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक दहा मे रोजी अक्षय तृतीया व बसवेश्वर जयंती असल्यामुळे येथील वीरशैव प्रभू स्वामी मठात पहाटे सहा वाजता महाभिषेक, सकाळी अकरापासून महाआरती, दुपारी बारा वाजता जन्मकाळ संपन्न झाला. यावेळी अनेक महिलांनी पाळणा गीते गायली. श्री बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. सायंकाळी पाच वाजता गावातून सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये समाजातील सर्व लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंकलखोपसह भिलवडी, नागठाणे, बुर्ली, अमनापूरमध्येही महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विश्वप्रभू स्वामी मठात सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पौराहित्य महेशानंद जंगम, शंकरानंद जंगम यांनी केले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.